नमस्कार मंडळी, राम राम. कसे काय, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं 4D ऑटोमेटच्या आजच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे तुमच्यासाठी kia sonet, जे की अपडेटेड किंवा facelift व्हेरियंट तुम्ही म्हणू शकता याला, त्याचा एक detail review. Already Kia Sonet एक कॉम्पॅक्ट SUV सेगमेंटमध्ये चांगलं त्याचं नाव आहे मित्रांनो. आधीच्या किया सोनेटमध्ये सुद्धा खूप सारे तुम्हाला प्रीमियम गोष्टी भेटायच्या, त्याच्यानंतर interior वगैरे, ह्यामुळे गाडी ऑलरेडी त्यांचं एक प्रॉपर नाव केलं होतं किया सोनेटने कॉम्पॅक्ट SUV सेगमेंटमध्ये. आणि त्याच kia sonet आता एक तुम्हाला अपडेटेड व्हर्जनमध्ये भेटणार आहे. याच्यात काय काय चेंजेस तुम्हाला झालेत, काय काय गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत, interior साईडने काय काय चेंजेस झाले, एक्सटेरियरने काय काय चेंजेस झाले, त्या सगळ्यांबद्दल आज आपण तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न करू मित्रांनो. तर मित्रांनो, जर आपण चॅनल नवीन असाल तर पहिलं चॅनल Subscribe करून द्या, बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करून द्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, फ्रंटबद्दल बोलण्या अगोदर जर आपण बोललो किया सोनेटच्या तुमच्या व्हेरियंट्सबद्दल किंवा कलर्सबद्दल, तर तुम्हाला खूप साऱ्या व्हेरियंट्समध्ये ही गाडी भेटते. तुम्हाला HTK, HTK, HTK plus, GT line आणि त्याच्यात सगळ्यात म्हणजे तुमची टॉपमोस्ट जी आहे ती तुमची आता एक्स लाईन, जी की तुम्हाला पूर्ण मॅट ब्लॅक कलरमध्ये भेटते ती गाडी, ती तुम्हाला टॉप व्हेरियंट आहे हिचं. आणि त्याच्यानंतर कलर कॉम्बिनेशन तर तुम्हाला खूप सारे अवेलेबल आहे, सिंगल कलर आणि ड्युअल टोन कलर दोघांमध्ये ही गाडी तुम्हाला अवेलेबल होणार आहे. फ्रंटमध्ये जे की मेन चेंजेस झाले किया सोनेटचे, जर तुम्ही बघितलं फ्रंट, जेव्हा तुम्ही फ्रंट आता समोरून बघतोय मित्रांनो, खूप मस्क्युलर फ्रंट वाटतंय, कारण की हा जो ग्रिलचा पोर्शन आहे, आधी जी kia sonet आणि ह्या किया सोनेटमध्ये हा ग्रिलचा पोर्शन थोडा जास्त मस्क्युलर करण्यात आला आहे कियाकडनं, त्यामुळे गाडी अजून जास्त अट्रॅक्टिव्ह दिसते. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं फ्रंट साईडला ही जी तुमची ग्रिल आहे, टायगर नोज ग्रिल, तुम्हाला सेम ग्रिल तुम्हाला इथे भेटते विथ ब्लॅक कोटिंग आणि थोडंसं तुम्हाला सिल्वर तुम्हाला ॲसेंट याच्यात भेटणार आहे. तुम्हाला 360 डिग्री कॅमेरा भेटतो, त्याच्यानंतर क्रोम फिनिशिंग वगैरे इथं सिल्वर ॲसेंट तुम्हाला भेटून जाते. जे तुमची DRLs आहे मित्रांनो, DRLचा शेप चेंज केला आहे कियाकडनं. आधीचे DRLs आणि हे DRLsमध्ये तुम्हाला पूर्ण एक्सटेंडेड DRLs इथपर्यंत भेटतात आणि तुम्हाला LED setup भेटतो हेडलॅम्पसाठी. त्यानंतर पॅनो ब्लॅक फिनिशची तुम्हाला स्ट्रीप भेटते मित्रांनो. फॉगलॅम्प भेटतात, फॉगलॅम्पमध्ये सुद्धा तुम्हाला जसे आधीचे आईस क्यूब होते तसं, त्याच्यानंतर एक नॉर्मल आणि असे 2 ते 3 डिफरंट शेप्समध्ये तुम्हाला फॉगलॅम्प भेटत आहेत. फ्रंट जसं तुम्ही बघितलं मस्क्युलर डिझाईनमध्ये तुम्हाला भेटतं आहे मित्रांनो, आणि बंपर वगैरे पण तुम्हाला खूप चांगले कर्वी बंपर्स तुम्हाला याच्यात भेटणार आहे किया सोनेटमध्ये. साईड प्रोफाईलमध्ये जे की आपण बोलण्यात आलं, जे डायमेन्शन्समध्ये तुम्हाला काही जास्त फरक भेटणार नाही मित्रांनो. जे की तुमची लेंथ होती, ग्राउंड क्लिअरन्स होती, सेम तुम्हाला याच्यातही भेटणार आहे. चेंजेस होत आहेत तुमच्या टायर्सपासून, तर तुम्हाला आता 16 इंचेसचे टायर भेटणार आहे मित्रांनो, जे की तुमची 21/5 60चं तुम्हाला हा टायर सेक्शन भेटणार आहे. तुम्हाला MRFचे टायर्स याच्यात भेटतात. आधी मला वाटतं JKचे टायर्स यायचेत, पण आता तुम्हाला MRFचे टायर्स भेटणार आहे. साईड क्लायडिंग ओव्हरऑल तुम्हाला साईड प्रोफाईलला भेटणार आहे मित्रांनो. बॉडी कलर तुम्हाला डोअर हँडल्स भेटतील.
जे की मेनली तुमचे जे ORVM आहे ते तुम्हाला पॅनो ब्लॅक फिनिश, जे तुमचे टर्न इंडिकेटर्स आणि त्याच्या खाली एक ॲडिशनल गोष्ट ती म्हणजे तुमचे आता 360 डिग्री कॅमेरा फ्रंट तुमची ORVM आणि रिअर साईडला तुम्हाला आता कॅमेरा भेटणार आहे तुमची किया सोनेटमध्ये. आणि हे तुमचे 360 डिग्री कॅमेऱ्याचं तुमचं हे वर्क करणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे एक ॲडिशनल तुमची एक फीचर तुम्हाला ॲड झालं आहे आता किया सोनेटमध्ये. त्याच्यानंतर जे साईड प्रोफाईल बघितलं तुम्ही, ही तुम्हाला क्रोम फिनिशिंग वगैरे भेटणार आहे मित्रांनो, स्टार्ट ए पिलरपासून तुमची रिअर पिलरपर्यंत. आणि जे साईड प्रोफाईल आहे मित्रांनो, मोर ओव्हर तुम्ही एक सिमिलर तुम्हाला लुक भेटणार आहे, चेंजेस तुम्हाला भेटतील एंडिंगला. हा जो शेप आहे एक्सटेंडेड शेप तुम्हाला थोडा भेटणार आहे मित्रांनो, थोडेसे चेंजेस करण्यात आले हे त्याचं कारण का हे आम्ही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की सांगू. पण त्याच्यानंतर जर बोललो आपण साईड प्रोफाईल, तोही तितकाच अट्रॅक्टिव्ह आहे जेवढा तुमचा जुना सोनेटचा होता तितका. जी की रिअर प्रोफाईल आहे मित्रांनो किया सोनेटची, यावेळेस चेंजेस खूप जास्त भेटले तुम्हाला रिअर प्रोफाईलला. रिअर प्रोफाईलमध्ये जर तुम्ही बघितलं, ही जी तुमची स्ट्रीप होती आता ती कनेक्टेड स्ट्रीप आली आहे. जुनी किया सोनेट आणि आता या किया सोनेटमध्ये हा जो शेप आहे तुमचा हेडलाईटचा शेप, ही पूर्ण कनेक्टेड स्ट्रीप, या गोष्टी तुम्हाला चेंजेस भेटत आहेत. हे मागचे जे तुमचं आहे मित्रांनो हे पॅनल, हेही तुम्हाला थोडंसं जास्त एक्सटेंडेड वाटणार आहे. इथं जर बघितलं तुम्हाला आधी हा स्पॉयलरचा भाग तुम्हाला इथपर्यंत यायचा, पण आता अजून थोडा एक्सटेंडेड होऊन गेला आहे. शार्कफिन अँटीना तुम्हाला आधीपासून भेटतो. हे तुमचं स्टॉप लॅम्प यायचं तुम्हाला भेटून जातो मित्रांनो. GT line variant असल्यामुळे तुम्हाला वॉशर, वायफर, डिफॉगर तिघे इथं भेटून जातात. कनेक्टेड स्ट्रीप बी आम्ही तुम्हाला म्हटली तर पूर्ण रात्रीच्या टायमाला खूप भारी दिसतं मित्रांनो. हे तुमचे टेल लॅम्पचं चेंबर इंडिकेटर तुम्हाला इथं भेटतं, कियाची बॅजिंग, सोनेटची बॅजिंग आणि त्याच्यानंतर व्हेरियंटची बॅजिंग तुम्हाला इथं भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे तुम्हाला 4 रिअर पार्किंग सेन्सर्स आणि फ्रंट साईडला सुद्धा तुम्हाला 4 फ्रंट पार्किंग सेन्सर्स भेटतात, ज्याच्यामुळे एक चांगली गोष्ट होऊन जाते. आणि खाली तुम्हाला सिल्वर ॲसेंट भेटतो मित्रांनो. हा याच्यात जे की व्हेरियंट वाईज आहे, व्हेरियंट वाईज तुम्हाला हा जो खालचा जो बंपरचा शेप आहे त्याच्यात खूप सारे चेंजेस दिसणार आहे, कारण की GT लाईनमध्ये तुम्हाला हे वेगळं दिसणार आहे. जे तुम्ही एक्स लाईन गेले तिथे तुम्हाला पूर्ण पॅनो ब्लॅक फिनिश दिसणार आहे आणि जे की बेस व्हेरियंट आहे ते तुम्हाला वेगळं भेटणार आहे. त्याच्यानंतर हे जे तुमचा कॅमेरा आहे मित्रांनो, हा तुमची रिअर साईडचा कॅमेरा आहे आणि खूप चांगला तुम्हाला व्ह्यू भेटून जातो जेव्हा तुम्ही गाडी रिव्हर्स घेता. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला रिअर साईडला भेटणार आहे मित्रांनो. आणि जर याच्यात बोललो तुमची बूट स्पेस, तर बूट स्पेस तुमची ऑलरेडी म्हणू शकतो आपण आधीसुद्धा चांगली होती आणि आत्तासुद्धा तेवढीच चांगली आहे. 392 लिटरची तुम्हाला बूट स्पेस याच्यात भेटते, ज्याच्यात तुम्हाला खूप सारी स्पेस भेटणार आहे मित्रांनो. तुमच्या 2-3 बॅगा आरामात, मोठ्या बॅगा तुम्ही 3-3 6 बॅगा आरामात ठेवू शकता, तेवढी तुम्हाला स्पेस भेटते. त्याच्यानंतर हे तुम्हाला प्रॉपर भेटणार आहे मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टींमुळे किया सोनेट एक तुम्हाला चांगलं भेटतं मित्रांनो, जे की तुमची एक्सटिरियर लुक आहे, लुक्स चेंज आहेत, गोष्टी सगळ्या चेंज झाल्या आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला जी फेसलिफ्ट आहे किया सोनेट ती तुम्हाला एक्सटेरियर व्ह्यूने नक्कीच आवडणार आहे. तर आता सोनेटचं तुमच्या इंटेरियरबद्दल बोललो, त्याच्या अगोदर जर दाखवण्यात आली तुम्हाला सोनेटची की, तर की यावेळेसुद्धा चेंज केली मित्रांनो. एक चांगली गोष्ट कियाची राहते नेहमी की जेव्हा ते गाड्या आणतात त्याच्यासोबत तुमची की चेंज करतात, म्हणजे अपडेट एक आणतात कीमध्ये. तर बेसिकली आधी आपल्याला इकडे लॉक अनलॉक या सगळ्या गोष्टी भेटायच्या, सेम की तुम्हाला कार्निवलमध्ये भेटायची तशीच तुम्हाला इथं की भेटणार आहे. लॉक अनलॉक होल्ड करून तुमचं गाडीचं इंजिन स्टार्ट होणार आहे मित्रांनो. ही एक नवीन गोष्ट आली आहे, हे जे होल्डचं बटन आहे त्याच्याने तुमचं इंजिन स्टार्ट होईल आणि इथं जर हे बटन तुम्ही पकडून ठेवलं तर तुमची बूट ओपन होईल, पूर्ण रिलीज नाही होणार बट ओपन होईल तुमची बूट.
ह्याच्यानंतर जर बघितलं आपण इंटेरियरला, सगळ्यात पहिले सुरुवात करू आपल्या डोअर ट्रिमसोबत. तर डोअर ट्रिममध्ये मित्रांनो, ज्या काही गोष्टी तुम्हाला ऑलरेडी किया बेस वेरियंटपासून प्रोव्हाइड करते त्या म्हणजे तुमचे ORVM वगैरेचे कंट्रोल्स, त्याच्यानंतर तुमचे विंडोचे कंट्रोल्स, या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच भेटतातच. आणि इंटेरियरमध्ये जी की तुमची ट्रिमचं आहे मित्रांनो कॉम्बिनेशन म्हणू शकता तुम्ही या वेरियंटसाठी, GT line वेरियंटसाठी तुमचं एक व्हाईट प्लस ब्लॅक, एक बीच कलर आणि ब्लॅक कलरचं तुमचं पूर्ण कॉम्बिनेशन आहे इंटेरियरचं. आणि तेच कॉम्बिनेशन तुम्हाला इथं सुद्धा भेटतं. लेदर अपॉस्ट्री वगैरे तुम्हाला नॉर्मल याच्यात भेटते मित्रांनो, सिल्वर ॲसेंट भेटून जातं. त्याच्यानंतर तुम्हाला बोसचे स्पीकर भेटून जातात, 1 लिटर बॉटल होल्डर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भेटणार आहे. त्याच्यानंतर जर आपण बोललो सिटिंगबद्दल, तर सिटिंगमध्ये मित्रांनो जी सिटिंग कम्फर्ट आहे तुमची कियाची, ड्रायव्हर म्हणा को ड्रायव्हर म्हणा, तुमची रिअर साईडला सुद्धा, रिअर साईडबद्दल आम्ही नक्की सांगूच, पण ड्रायव्हर आणि को ड्रायव्हरबद्दल तुम्हाला एक प्रॉपर कुशनिंग भेटते मित्रांनो. सीट्स तुमचे खूप चांगले आहे, जेव्हा तुम्ही गाडी ड्राईव्ह करतात लॉंग रनमध्ये सुद्धा तुम्हाला काही त्रास होत नाही, कारण की सेटिंग तुम्हाला खूप चांगली आहे, लेदर अपॉस्ट्री तुमची चांगली आहे, तुम्हाला एक पूर्ण कुशनिंग वगैरे चांगले भेटते मित्रांनो. रिक्लाइन अँगल चांगला आहे आणि तुम्ही इथून सीट मागे पुढे करू शकतात, रिक्लाइन अँगल चेंज करू शकतात, सीट मागे पुढे करू शकतात आणि सीटची हाईट तुम्ही वाढवू शकतात, म्हणजे 4 वे ॲडजस्टेबल सीट तुम्हाला हे भेटणार आहे. त्याच्यानंतर इथं काही बटन्स वगैरे तुम्हाला भेटतात, जे की तुमचे अट्रॅक्शन कंट्रोलचे बटन, पार्किंगचे वगैरेचे बटन, या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहे. आणि जर आता आपण बोललो इंटेरियरमध्ये स्टेअरिंग वगैरेबद्दल, जे की तुम्हाला आधी जसं प्रीमियमनेस होती सेम तसं प्रीमियमनेस तुम्हाला आत्ताही भेटणार आहे नक्कीच. जर बोललो आपण सगळ्यात पहिले स्टेअरिंगबद्दल, तर स्टेअरिंग तुम्हाला लेदर ॲप स्टेअरिंग तुम्हाला भेटतं, GT लाईनची बॅजिंग तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, कियाची बॅजिंग. इकडे जे काही तुमचे कंट्रोल्स आहे, आता थोडे कंट्रोल्स वाढले, कारण की आता तुम्हाला ॲडॅसची फंक्शनॅलिटी इथं यूज होणार आहे मित्रांनो. तर ॲडॅसचे तुम्हाला हे बटन नक्की भेटतं. 360 degree camera, ADAS functionality, या गोष्टी नक्कीच किया सोनेटला तुम्हाला स्टँड आउट करून भेटतात मित्रांनो कॉम्पॅक्ट SUV सेगमेंटमध्ये. त्याच्यानंतर जर आपण बोललो इन्स्ट्रुमेंटल क्लस्टरबद्दल, तर इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर तुम्हाला आता पूर्ण ऑटोमॅटिक भेटणार आहे मित्रांनो. एक साईडला तुम्हाला स्पीडोमीटर भेटतं, या साईडला तुम्हाला RPM metre वगैरे, मिडलला तुम्हाला MID screen भेटणार आहे, ज्याच्यात तुम्हाला तुमची गाडीची सगळी माहिती याच्यात भेटणार आहे. याच्यात अजून एक गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही तुमचे ड्राईव्ह मोड चेंज केले गाडीचे, तर त्यानुसार तुमचं इन्स्ट्रुमेंटल क्लस्टरची स्क्रीन चेंज होणार आहे. सेम फंक्शनॅलिटी तुम्हाला XUV 700मध्ये भेटायची, त्याच्यानंतर तुम्हाला आता याच्यातही भेटायला लागली आहे. स्नो, नॉर्मल, मड, ह्या सगळे तुम्हाला ट्रॅक्शन कंट्रोल्स आणि त्याच्यानंतर ड्राईव्ह मोड्स हे तुम्हाला आता याच्यात भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जर आपण बोललो तुमची सेंट्रल कन्सोलच्या स्क्रीनबद्दल, आधी तुम्हाला पूर्ण एक कनेक्टेड स्क्रीन यायची किया सोनेटमध्ये, पण आता हा एक चेंज आणला. इथून तुम्हाला आता सेग्रिगेशन भेटतं मित्रांनो, एक तुम्हाला चेंज भेटतोय, जी की तुमची सेंट्रल कन्सोलची स्क्रीन वेगळी आहे आणि तुमची इन्स्ट्रुमेंटल क्लस्टरची स्क्रीन वेगळी आहे, आणि त्याच्यामुळे गाडी नक्कीच चांगली दिसते मित्रांनो इंटेरियर साईडने सुद्धा. जर तुम्ही बघितलं स्क्रीन तुम्हाला सेम 10 इंचेसची स्क्रीन भेटते, ज्याच्यात तुम्हाला मॅप, नेव्हिगेशन, किया कनेक्ट, फोन प्रोजेक्ट, सगळे क्लायमेट चेंज वगैरे हे सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतात, जे की तुमची अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आणि सगळे बटन्सची तुम्हाला पोझिशनिंगसुद्धा इथं अवेलेबल होणार आहे. टच रिस्पॉन्स खूप चांगला आहे सगळे बटन्स वगैरेचा. त्याच्या खाली जर आपण आलो तर मग तुम्हाला इथं दोन AC vents भेटतात. इथं खाली तुम्हाला हजार्ड लॅम्पचं बटन भेटतं. हे तुम्हाला ACचे तुम्हाला डिस्प्ले म्हणू शकतो मित्रांनो. आणि हे तुम्हाला AC control करण्यासाठीचे तुमचे बटन्स, जे की तुम्हाला फिजिकल बटन भेटत आहेत. एक नक्कीच चांगली गोष्ट केली की याने की तुम्हाला फिजिकल बटन्स इथं दिलेत, कारण की टच बटन्स गाडी ड्राईव्ह करताना एवढे जास्त हँडी राहत नाही. फिजिकल बटन्स एका याच्यात आपण काम कंप्लीट करू शकतो. त्यामुळे अशा गाड्यांना तर मित्रांनो नक्कीच फिजिकल बटन एक चांगलं ऑप्शन राहतं टच बटन्सपेक्षा. इकडं तुम्हाला AC कंट्रोल्सचे बटन इथं तुम्हाला भेटतात. हे तुमचे व्हेंटिलेटेड सीट्सचं बटन, तुम्हाला 360 डिग्री कॅमेरा ही जी फंक्शनॅलिटी भेटणार आहे किया सोनेटमध्ये, त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे अँगल्स वगैरे तुम्हाला चेक करता येणार आहे मित्रांनो. गाडी चालवताना ही गोष्ट नक्कीच तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. जेव्हाही तुम्ही Kia Sonet drive करणार तेव्हा वेगवेगळ्या याच्यात, आणि जी तुम्ही क्लॅरिटी बघू शकतात कॅमेराची, तीसुद्धा तेवढीच चांगली आहे किया सोनेटमध्ये. त्यानंतर तुम्हाला काही चेक बटन्स वगैरे याच्यात भेटतात, जे की तुम्हाला चेंजेस करायचे असतील तर त्यासाठी. आणि त्याच्यानंतर इथं जर तुम्ही खाली बघितलं तर तुम्हाला एक वायरलेस चार्जिंगचं सॉकेट भेटतं मित्रांनो. त्याच्यानंतर इकडं तुम्हाला चार्जिंग सॉकेट भेटतं, जे की तुमचं एक फास्ट चार्जिंग सॉकेट आणि USB socket भेटतं. जे तुमचं गिअरबॉक्स आहे हे तुम्ही म्हणू शकता 6 स्पीड ऑटोमॅटिक आणि 6 स्पीड मॅन्युअल असे दोन गिअरबॉक्समध्ये तुम्हाला ही गाडी भेटते मित्रांनो. एक डिझेल, पेट्रोल या दोघं वेरियंटमध्ये तुम्हाला ही गाडी भेटते. आणि त्याच्यानंतर इकडे तुम्हाला हँडब्रेक आणि हे तुमचे दोन कप होल्डर्स. याच्यात एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे नक्की किया दरवेळेस करते ती म्हणजे तुमची आर्मरेस्ट. आर्मरेस्ट एक चांगली गोष्ट राहते, जेव्हा तुम्ही लॉंग रन करता तेव्हा आर्मरेस्ट एक नेसेसरी गोष्ट होते आणि त्यामुळे ही गोष्ट नक्कीच किया काळजी घेते नेहमी. आणि जर तुम्ही बघितलं मित्रांनो इंटेरियर, तुम्हाला डॅशबोर्ड पूर्ण ब्लॅक कलरमध्ये भेटतंय आणि जी तुमची सिटिंग आहे ते तुम्हाला ब्लॅक आणि बेज कलरमध्ये, तर त्यामुळे इंटेरियर साईडने सुद्धा तुम्हाला तसंच प्रीमियमनेस भेटेल जे की आधी किया सोनेटमध्ये भेटायचं. आणि सेटिंग वगैरेबद्दल तर आम्ही सांगितलंच, तर आता बोलूया आपण रिअर साईडच्या सेटिंगबद्दल. मित्रांनो, रिअर साईडला यावेळेस एक चेंज मोठा वाटतोय, तो म्हणजे तुमची लेग स्पेससाठी झालेलं तुमची जागा. तर कियाने जेव्हा ही गाडी लॉन्च केली तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांनी दोन गोष्टीची जास्त काळजी घेतली, ते म्हणजे तुमची लेग स्पेसची. त्याच्यात म्हणजे त्यांनी हे जे होतं मित्रांनो इकडं फ्रंटचं जे सीट होतं त्याच्यातून थोडीशी जागा मॅनेज करून तुम्हाला अजून 3 सेंटीमीटरपर्यंत जागा वाढेल एवढं तुमची लेग स्पेस वाढवून दिली आणि थाय सपोर्टसुद्धा वाढवून दिला. तर नक्कीच ही गोष्ट इथं जाणवते मित्रांनो, जो तुमचा लेग स्पेस होता आधीचे किया सोनेट आणि आत्ताचे किया सोनेटमध्ये थोडासा फरक नक्की तुम्हाला वाटेल. लेग स्पेस तुम्हाला अजून थोडा चांगला भेटणार आहे मित्रांनो. इथला जर तुम्ही गॅप बघितला, नेक्स्ट लेग स्पेस तुम्हाला चांगला भेटतोय. थाय सपोर्ट अजून चांगला झाला आहे, आधीचा तर चांगला होताच, अजून चांगला झाला आहे. रिक्लाइन अँगल ऑलरेडी खूप चांगला होता किया सोनेटचा, जे की इनर साईडचं मॅनेजमेंट होतं स्पेसचं, ते आता कियाने खूप चांगल्या प्रकारे केलं आहे. त्याच्यानंतर जर आपण बोललो की तुम्हाला रिअर साईडला भेटणार काय, तर रिअर साईडला तुम्हाला मित्रांनो स्मार्ट एअर प्युरिफायर हे जे फंक्शन आहे व्हायरस प्रोटेक्शन वगैरेचं, आधी किया सोनेटमध्ये यायचं, आत्ताही येणारे दोन AC vents तुम्हाला इथं भेटतात, दोन फास्ट चार्जिंगचे सॉकेट भेटतात, एक मोबाईल ठेवायला एक तुम्हाला होल्डर भेटतं इथं, आणि तुम्हाला हे सनशेडसाठी भेटतात कर्टन्स.
हे उन्हाळ्यात सगळ्यात जास्त कामात येतात मित्रांनो. एक छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो, पण खूप जास्त युजफुल होते जेव्हा तुम्ही गाडी लॉंग रन करता किंवा समरमध्ये जेव्हा तुमची गाडी चालते त्या टायमाला. आणि जर रिअर साईडला बघितलं तुम्हाला ग्रॅब हँडल्स वगैरे सगळे प्रॉपर भेटणार आहे मित्रांनो. इंटेरियर पॉईंट ऑफ व्ह्यूने जे की गाडी होती तुम्हाला सोनेट तशीच भेटणार आहे आणि अजून जे फंक्शनॅलिटीज वाढले आहेत त्यामुळे अजून सोनेट तुम्हाला जास्त आवडणार आहे. तर मित्रांनो, आता बोलण्यात आलं तुमची किया सोनेटच्या फेसलिफ्टच्या तुमच्या सेफ्टी फीचर्स आणि इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल. तर इंजिन स्पेसिफिकेशनच्या अगोदर तुम्हाला सांगण्यात आलं सेफ्टीबद्दल. तर मित्रांनो, kia sonet म्हणा, किया कॅरेन्स म्हणा किंवा किया सेल्टॉस म्हणा, सगळ्या गाड्यांमध्ये तुम्हाला कियाच्या सगळ्या गाड्यांमध्ये तुम्हाला एक 15 सेफ्टी फीचर्सचं जे एक पॅकेज राहतं ते तुम्हाला याच्यात भेटणार आहे, ज्याच्यात तुम्ही जे सगळे स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स जे राहतात ABS plus ABD वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यात नक्कीच भेटणार आहे. प्लस ॲड ऑन तुम्हाला याच्यात ॲडॅसची फंक्शनॅलिटी भेटली मित्रांनो यावेळेस. त्याच्यानंतर तुम्हाला 360 डिग्री कॅमेरा याच्यात भेटला आहे आणि याच्यामुळे जे की तुमचे ॲडॅस वगैरेमुळे तुम्ही जास्त रिलायबल म्हणू शकता आता यावेळेस किया सोनेटला. त्याच्यासोबतच जर बोलण्यात आलं तुमची इंजिन स्पेसिफिकेशनमध्ये पेट्रोल आणि डिझेल या दोघांमध्ये तुम्हाला ही गाडी भेटते मित्रांनो. डिझेलमध्ये तुम्हाला 1.5 लिटरचं डिझेल इंजिन भेटतं आणि तुम्हाला पेट्रोलमध्ये 1 लिटरचं तुम्हाला टर्बो पेट्रोल इंजिन आणि 1.2 लिटरचं तुम्हाला नॉर्मल पेट्रोल इंजिन भेटणार आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या मित्रांनो, त्याच्यावरनं आपल्याला म्हणू शकतो आपण kia sonet एक चांगलं तुम्हाला पॅकेज आहे मित्रांनो. का? कारण की तुम्हाला याच्यात L1 ADAS functionality तुम्हाला याच्यात भेटते. त्याच्यानंतर जी 360 डिग्री कॅमेरा झाला, तुमचा फ्रंटचा लुक तुमचा खूप आता जास्त मस्क्युलर होऊन गेला आहे आणि तो DRLs वगैरे खूप भारी दिसतात रात्रीच्या टायमाला. इंटेरियर पॉईंट ऑफ व्ह्यू जे की तुमची स्क्रीन वगैरे चेंज झाली त्या गोष्टी तुम्हाला अजून चांगल्या भेटल्या आहेत. आणि याच्यात ॲडिशनल म्हणजे यावेळेस kia sonet तुमचे जाणारे भारत एनकॅप रेटिंगसाठी सुद्धा, तर त्याच्यानुसार अजून आपल्याला सेफ्टी रेटिंगसुद्धा कळूनच जाईल गाडीची. तर फीचर्स आणि या गोष्टींमध्ये तुम्ही kia sonet एक चांगलं प्री पॅकेज तुम्ही म्हणू शकता जर तुम्हाला कुठली कॉम्पॅक्ट SUV सेगमेंटची गाडी बघायची असेल तर. आणि मित्रांनो, जर तुम्हाला कियाची कुठली गाडी घ्यायची असेल तर तुम्ही येऊ शकतात, भेट देऊ शकतात आपल्या धुळ्यातल्या अथोराईज किया शोरूमला, जे की तुम्हाला भेटतं मुंबई आग्रा हायवेला पुण्यनगरी ऑफिसच्या बाजूला. हे तुमचं आहे अक्षय किया. इथं तुम्हाला सगळ्या कियाच्या गाड्या तुम्हाला इथं भेटतात मित्रांनो. कॅरेन्स, सेल्टॉस, सोनेट सगळ्या गाड्या तुम्हाला इथं अवेलेबल आहे. टेस्ट ड्राईव्ह तुम्हाला इथं अवेलेबल आहेत. तुम्ही इन्क्वायरी करू शकतात, ऑन रोड प्राईस वगैरे सगळं तुम्ही इथे विचारू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर आम्ही खाली दिलेला आहे, ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही या सगळ्या माहिती तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, हा होता एक डिटेल रिव्ह्यू तुमचा किया सोनेटचा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आत्तापर्यंत पाहिला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला Subscribe करून द्या आणि मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा त्यांच्यापर्यंत ज्यांना किया सोनेटची माहिती घ्यायची. तर मित्रांनो, आता भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या तुमच्या तुमच्या परिवाराची. धन्यवाद. जय महाराष्ट्र.